अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव तालुक्यातील वारी परिसरात गोदावरी नदीत एक तरुण बेपत्ता झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयेश गणेश पेंढारे वय 21 राहणार धोत्रे हा तरुण काल दिनांक 4 नोव्हेंबर रोजी रात्री सुमारे 11 वाजेच्या सुमारास वीरभद्र यात्रेसाठी भक्तांसोबत कावड पाणी आणण्यासाठी नदी काठावर गेला होता. मात्र अंधारात तोल जाऊन तो पाण्यात पडला आणि त्यानंतर त्याचा काहीही ठाव ठिकाणा लागलेला नाही. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव तालुका पोलीस तसेच नगरपालिकेच्या वतीने तातडीने मदत कार्य सुरू करण्यात आले. आज सकाळपासून पालिका प्रशासनामार्फत स्थानिक बचाव पथक तयार करून नदी परिसरात सखोल शोध मोहीम राबवत आहे. गेल्या 3 तासांपासून सुरू असलेल्या या मोहिमेत अद्याप जयेशचा शोध लागलेला नाही. पोलीस, नगरपालिकेचे कर्मचारी आणि बचाव पथक मिळून शोधकार्य सुरू ठेवले आहेत. या घटनेमुळे धोत्रे परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांनी जयेशचा लवकरच शोध लागावा यासाठी प्रार्थना व्यक्त केली आहे. प्रशासनाच्या वतीने नागरिकांना नदी काठावर गर्दी न करण्याचे आणि सुरक्षित अंतर राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. रोखठोक मराठीसाठी हाफिज शेखसह शहेबाज कुरेशी, कोपरगाव.
घडली इथे नेमकं?
आज आमचे वीरभद्र महाराजांची यात्रा असती, तर सालाबादप्रमाणे आदल्या दिवशी आमचे गावकरी तरुण मंडळी सगळे पाणी घालायसाठी कावडीसाठी येत राहतात. रात्री जवळपास 200-100 मुलं राहतात गावातली. रात्री पाण्यासाठी 11:30-12च्या दरम्यान आले होते. तर इथं पुलाला खेटून पाणी होतं, तर पुलावून पाणी भरताना आमचा जयेश गणेश पेंढारे म्हणून हा जो मुलगा होता, तरुण मुलगा होता, 19 वर्षाचा, गरीब कुटुंबाचा, हातावरलं त्यांचा प्रपंच होता आणि कॉलेजला शिकणारा मुलगा होता तो. रात्री तो पाणी घेत असताना कावडीचं त्याचा पाय सटकला त्याच्यावर आणि तो त्याच्यात बुडाला. रात्री आम्ही बरेच खूप प्रयत्न केले. आपले बद्री आप्पा, वारीचे सरपंच, त्यांची टीम, त्यांनी भरपूर आम्हाला तिथं सहकार्य केलं. रात्री त्यांनी त्यांची टीम बोलून आता MDRFची टीम आली, परंतु अजून काय शोध लागलेला नाही.
आज श्री वारी येथे एक धोत्रा येथील मुलगा पाणी आणण्यासाठी वारी गोदावरीत पुलावरती आला असता त्याचा पाय घसरून त्याचा तोल नदीमध्ये गेलेला आहे. कोपरगाव नगर परिषदला याची माहिती भेटली. कोपरगाव नगर परिषद त्वरित सकाळी 9 वाजता रेस्क्यू कार्य करण्यासाठी वारी गोदावरी पुलावरती हजर झालेले आहेत. आमच्या मदतीला श्रीरामपूर नगर परिषद हे पण देखील हजर झालेले आहेत. सुमारे 3 तासापासून आता प्रयत्न करून आम्ही पूर्ण नदीमध्ये प्रयत्न करतोय. अजून काय बॉडी काय तपास लागलेल्या नाहीत.
काय यंत्रणा असेल पुढे काय?
सर्च मोहीम आमची सकाळपासून चालू आहेत. गड सोडत आहेत, त्याच्यानंतर बोटच्या पद्धतीने शोध मोहीम सगळी ठिकाणी चालू आहेत. वारीपासून तर शिंगवापर्यंत आम्ही पूर्ण नदीचा किनार पूर्ण शोधलेला आहे. यानंतर आता जोपर्यंत बॉडी भेटत नाहीत तोपर्यंत आमचं शोध मोहीम सुरू राहणार आहे.